मी वारंवार सांगतोय की हे बजेट फक्त 2 महिन्यांचं आहे, जयंत पाटील. राज्याच्या अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या. यावर आता राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता जयंत पाटील यांनी ट्विट करत म्हटलंय की आजचं बजेट म्हणजे चादर लगी फटणे और खैरात लगी बटणे असं म्हणावं लागेल. लोकसभा निवडणुकांचा चांगलाच परिणाम राज्यात झालेला दिसतोय. आता पराभव समोर दिसत असताना आजच्या बजेटमधून शेवटचा प्रयत्न महायुती सरकारने केला आहे. हा प्रयत्न देखील 3 महिन्यांसाठी आहे. अगदी बेजबाबदारपणे मांडलेले हे बजेट आहे. महिला आणि बालकल्याण विभागासाठी असलेल्या बजेटपेक्षा 46,000 कोटींच्या अधिकची प्रोव्हिजन केली आहे. मागच्या वर्षी 1,00,030 कोटी महसुली तुटीच्या पुरवणी मागण्या सादर केल्या होत्या. आता मात्र महसुली तूट 20,000 कोटींची दाखवली. ही सगळी आकडेवारीची लक्झरी आहे. निवडणुकीच्या आधी पेट्रोल डिझेलचे भाव कमी करून मग ते वाढवायचे ही पंतप्रधान मोदींची पद्धत राज्यात राबवली गेली आहे. महाराष्ट्राच्या महिलांना तुम्ही आधार देण्याचा प्रयत्न करत आहात तर तो सक्षमपणे करा. फक्त घोषणा करून ठराविक वर्गाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. कसलेही मूल्यमापन न करता हे बजेट सादर केलं गेलं. यासोबतच ते पुढे म्हणाले की MSCBची मागची थकबाकी माफ करणं अपेक्षित असताना पुढची सुपारी घेणं हे जबाबदारीचं लक्षण आहे आणि म्हणून मी वारंवार सांगतोय की हे बजेट फक्त 2 महिन्यांचं आहे. हे सत्तेतून बाहेर गेल्यानंतर आम्ही ज्यावेळी सत्तेत येऊ तेव्हा जबाबदारीने महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा देण्याचं काम करू. अर्थसंकल्पाच्या माध्यमातून प्रत्येक दिंडीला देऊ केलेली मदत अनेक वारकऱ्यांनी नाकारली आहे. शेकडो वर्षापासून सुरू असलेली महाराष्ट्रातील वारी स्वाभिमानीची वारी आहे आणि त्यामुळे त्यात हस्तक्षेप करून मोठेपणा मिरवणे सरकारच्या दृष्टीने योग्य नाही, असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
खरं तर ह्या योजनेचा सरसकट लाभ होणार नाहीये. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेचा फायदा मिळणार नाहीये.
अशा सगळ्याच योजनांमध्ये जर आणि तर आहे. बऱ्याच ठिकाणी पात्र लाभार्थ्यांना घरं देऊ. <laughs> ते पात्र लाभार्थी जी आहे ती प्रोसेस आहेच ना, त्यात नवीन काय? तर त्याविषयी आम्ही आमचे सदस्य सभागृहात आपली भूमिका मांडतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.